उद्यापासून होळी आहे. धंगेकर म्हणजे रवींद्र धंगेकर, ते माझे चांगले मित्र आहेत आणि
पण आताच त्यांचा रंगांचा बेरंग होताना पाहायला मिळाला.
कालच त्यांचा पक्षप्रवेश झालाय शिवसेनेमध्ये. आम्ही त्यांना ऑफर दिली होती. त्यांच्याकरता एक दोन ओळी आहेत, म्हणजे होळीच्या, बुरा मत मानो होली है. कबूतर इश्क का उतरे तो कैसे, कबूतर इश्क का उतरे तो कैसे, तुम्हारी छत पर नगरानी बहुत न, तुम्हारी छत पर निगरानी बहुत है. म्हणजे त्यांना यायचं होतं आमच्याकडं, पण त्यांच्यावर अनेक कॅमेरे लागले असल्यामुळं त्यांनी तो निर्णय घेतला असावा. म्हणून धंगेकर साहेबांना पुढील वाटचालीस होळीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणखी कोणाचा विचार तुम्ही?
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील.
ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष नाही आहेत. हा, पवार साहेब गटाचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत. तर आपण बघितलं असेल की वन रूम किचन नावाचा चित्रपट आला होता आणि त्यामध्ये अजय अतुल यांनी एक गीत गायलं होतं, मन शुद्ध तुझं दोस्त आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला र गड्या भीती कशाची, परवा ही कुणाची. त्यांचं मन शुद्ध आहे, त्यांचं मन पवित्र आहे, त्यांच्यामध्ये अनेक गट्स आहेत, त्याच्यामुळे ते न घाबरणारे आहेत आणि ते अनेक पक्षाच्या संपर्कात जरी असले तर ते योग्य योग्य ठिकाणी येतील. आणि होळीच्या त्याच शुभेच्छा, कारण त्यांच्याशिवाय म्हणजे ते सत्तेत असल्याशिवाय हे विधिमंडळ सुद्धा कलरफुल वाटत नाही.
उद्धव ठाकरेंना काय शुभेच्छा असतील?
उद्धव साहेबांना शुभेच्छा अशा आहेत की ते विधिमंडळाच्या कामकाजात कधी कधी सहभागी होतात. तर तेरे गलियों में ना रखेंगे कदम आज के बाद, अशी जे काही महाविकास आघाडीची सध्या परिस्थिती आहे, तर त्यांना इथं वारंवार का यावं वाटत नाही? त्याचं कारणच असं आहे की त्यांचं मन इथे काही रमत नाही. त्यामुळं उद्धवजींना मी भावी मुख्यमंत्री या पदाच्या शुभेच्छा देतो.
बरेच वर्ष मंत्रिमंडळात असलेले भुजबळ साहेब सध्या त्यांचा पण रंगांचा बेरंग झालेला पाहायला मिळतो.
आता ते मोठे नेते आहेत, त्याच्याबद्दल मी काय बोलणार. भुजबळ साहेबांनी छावा चित्रपट बघितला असेल. त्या छावा चित्रपटामध्ये एक शेवटचं वाक्य कवी कलशाच्या तोंडी आहे, कविताएं खतम हुई महाराज. म्हणजे आता शेरोशायरी संपलेली आहे. जा रहे हैं, हमने कहा था कि हम नमक है महाराज, शत्रुओं की चोट पर लगने जा रहे हैं. त्याच्यामुळे लवकरच त्यांना आनंदाचा शिधा मिळो अशी माफक अपेक्षा होळीच्या निमित्तानं मी करतो.
चित्राताई वाघ.
चित्राताई त्या आता नवीन नवीन त्यांची ऍडमिशन झालेली आहे वरच्या सभागृहामध्ये आणि त्यांच्यासाठी सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती ओवाळी ते भाऊराया, प्रसाद लाडांसारखे त्यांचे भाऊ आहेत आणि आमच्या चित्राताई आमच्यासाठी पण मोठ्या भगिनी आहेत, त्यामुळे त्यांची माया नेहमीच कायम राहील. पण नवीन ऍडमिशन असल्यामुळे ताई आता फुल बॅटिंग करतायत, पण त्यांना सुद्धा एक मला असं वाटतं त्यांच्या रूपाने एक उत्कृष्ट संसदपटू महाराष्ट्राला भेटलाय. होळीच्या शुभेच्छा.
आपल्या विदर्भातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
त्यांना काय चॅम्पियन म्हणता येईल त्यांना. जशी भारताने आता मॅच जिंकलेली आहे न्यूझीलंडच्या विरुद्ध, हा, तर ते मला असं वाटते राजकारणामधले रोहित शर्मा आहेत, ते कॅप्टन आहेत महायुतीचे. त्यामुळे अशा कॅप्टनच्या याच्यामध्ये सर्वच महायुतीचं सरकार हे चॅम्पियन राहील.
सरते शेवटी दादा.
हा, अजित दादा. दादा एकटे एकीकडं आणि अख्खी फलटण एकीकडं. हाथी घोड़े तोफ तलवारे, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है. हे दादांसाठी. Thank you.
एखादं गीत म्हणून दाखवा होळीचं एखादं.
होळीचं गीत म्हणू चित्रपटातलं.
हिंदीत कशात पाहिजे तुला? मराठी गायला प्रॉब्लेम आहे का? मराठी.
मराठी भाषेला जरा प्राधान्य द्यावं.
मराठीमध्ये होळीची गाणी तशी कमी आहे का?
हा,
मराठीत गाणी कमी आहे मला वाटतं होळीवरची.
तुम्ही मराठी नीट ऐकतच नाही. मराठी सर्वात कलरफुल <laughs> मला आठवत नाही <laughs> कोणतं.
बरं, मग मराठी गाणं म्हणा, चला. आम्ही ना ऐकत. तर आता ते पण आम्ही सांगायचं.
हा,
मराठी.
हिंदी चित्रपट. होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले रघुबीरा, हिल मिल आए लोग लुगाई, सच कहत है कबीरा अवध में, होली खेले रघुबीरा. आपण सर्व पत्रकार बांधवांना होळीच्या शुभेच्छा. आपल्या जीवनातला प्रत्येक क्षण असा कलरफुल येवो आणि होळी आपल्या सर्व परिवारास आनंद देऊन जावो.
अमोलजी, आत्ता एक माहिती अशी येते की मुंबईच्या अंधेरी परिसरातल्या काही लोकांना, विशेषतः जे हिंदुत्ववादी संघटनातले वगैरे लोक आहेत, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलून असं सांगण्यात आलेलं आहे की धुळवडीच्या दिवशी सकाळी 7 ते 10 या वेळेतच रंग उडवायचे, या रंग पाणी खेळायचं. सकाळी 10 नंतर कुठल्याही पद्धतीचा रंग उडवू नका, गुलाल उधळू नका, कारण त्या दिवशी जुम्मा आहे.
सरकार म्हणून दोन्ही समाजामध्ये समतोल राहावा ही सरकारची भावना आहे आणि हिंदू आणि मुस्लिम ही दोन्ही समाज सुरुवातपासून गुण्या गोविंदानं राहत आलेले आहेत. जरी कोणी मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त विधानं केली, जरी कोणी हिंदू समाजाबद्दल वादग्रस्त विधानं केली, तरी या दोघांचं सख्य एक आहे. 7 ते 10 अशी परमिशन वास्तविक तशी अट टाकण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. कारण कोणी आता तो पूर्वीचा काळ गेला की कोणीतरी नालीमधलं काही उचलायचं, कोणावर फेकायचं आणि आपल्या अनेक आई बहिणींच्या सुद्धा विडंबन करण्याचं एक म्हणजे चुकीचं काम अनेकांच्या हातून आपण पाहत असाल होत होतं. पण आताची पिढी जरा समजदार आहे, सजग आहे, त्याच्यामुळे मला असं वाटते निर्बंध नाहीही लादले तरी धुळवड जी आहे ती चांगल्या पद्धतीनेच पार पडेल. फक्त पोलिसांचा प्रयत्न असा आहे की धुळवडीच्या माध्यमातून कोणी दारू पिऊन धिंगाणा करू नये, कोणी आई बहिणीचं विडंबन होईल असं दुष्कृत्य कोणाच्या हातून घडू नये आणि दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कोणी करू नये. कारण जोश जोशमध्ये आता हे काहीतरी पाहतात आणि त्यांना मग जास्त जोर येतो, तर या काळजीपोटी त्यांनी घेतलं असेल.
पण अवघ्या 3 तासामध्ये कसं शक्य आहे? सकाळी 7 ते 10 या 3च तासांमध्ये धुळवड पेटणं शक्य आहे का?
फक्त एकाच भागात लावलाय का ते निर्बंध?
एका भागातल्या लोकांना बोलवले. आता प्राथमिक ही माहिती मिळते की मीटिंग करून सांगण्यात आले सकाळी 7 ते 10.
नाही, पण त्यावर अंतिम निर्णय काय झालाय? मला वाटत नाही की ते 7 ते 10 असं 3 तासाचं.
नोटिसा बजावल्या, त्याच्यामध्ये वेळेचा उल्लेख नाहीये, पण मीटिंग घेऊन वेळेचा उल्लेख केलेला.
अहो, लोक उठतातच 10 वाजता धुलीवंदनाच्या दिवशी आणि 7ला धुळवड खेळतील असा काही गोपालकृष्णाचा काळ राहिलेला नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की गृहमंत्री त्याबाबत योग्य ते निर्देश देतील आणि धुळवड आनंदानं साजरी होईल. त्या पोलिसांनाही माझी विनंती आहे की आनंदानं सण साजरे करू द्या. उलट अशी बंधनं टाकून ते जाणीवपूर्वक चिथावणी देण्यासारखं होईल असं मला वाटतं.